एखाद्या मुलीला मुलाला जन्म दिला म्हणून कुणी बाप होत नसतो. समाजात वावरणाऱ्या प्रत्येक मुलीमध्ये स्वतःची मुलगी दिसत असेल तर खऱ्या अर्थानं तो बाप असतो. अंधाराच्या छाताडावर ठिणग्या पेरीत जावे, आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे. आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे. नव्या युगाच्या नव्या दमाच्या लाटा सोबत घ्याव्या, संघर्षाच्या पुन्हा मशाली त्यांच्या हाती द्याव्या. सगळ्यांसाठी नवी आहे बरं का हे. नव्या युगाच्या नव्या दमाच्या लाटा सोबत घ्याव्या, संघर्षाच्या पुन्हा मशाली त्यांच्या हाती द्याव्या. रस्ता संपत आला तरीही, रस्ता संपत आला तरीही पुन्हा प्रेरक व्हावे. आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे. आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे. सुख दुःखाचे टाळे उघडण्या किल्ल्या बनवून द्याव्या. आयुष्याचा अनुभव घेतलेला आहे ना आपण. एक म्हातारा दुसऱ्या म्हाताऱ्याची उडवतो ना, जो उडवतो तो बी हसतो, ज्याची उडवल्या जाते तो बी हसतो आणि बाकीचे बी हसतात. याला म्हणतात आयुष्याची मॅच्युरिटी. सुख दुःखाचे टाळे उघडण्या किल्ल्या बनवून द्याव्या, जितक्या रेषा चेहऱ्यावर तितक्या वाटा सांगाव्या. जाता जाता दुःखालाही, जाता जाता दुःखालाही हसणे शिकवून जावे. आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे. आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे. डोळ्यातील वासना जळावी, ममता जन्मायावी. वृद्धापकाळ येताना सगळ्यात महत्वाची गोष्ट, एखाद्या मुलीला मुलाला जन्म दिला म्हणून कुणी बाप होत नसतो. समाजात वावरणाऱ्या प्रत्येक मुलीमध्ये स्वतःची मुलगी दिसत असेल तर खऱ्या अर्थानं तो बाप असतो.
डोळ्यातील वासना जळावी, गळावी, पळावी. डोळ्यातील वासना जळावी, ममता जन्मायावी. ही सृष्टी लेक दिसावी, दृष्टी इतकी निर्मळ व्हावी. उतार वय येताना बापाचे काळीज कमवावे. आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे. आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे. देहाचे लाकूड सुकताना काळीज हिरवे राहावे. शेवट, देहाचे लाकूड सुकताना काळीज हिरवे राहावे. इतक्यासाठी हृदयामध्ये एक बाळ जगवावे. उम्र के साथ साथ शैतानियां कम हो गई और हमें लगा कि हम बड़े हो गए. एकांतात असताना आपण लहानच असतो का नाही? मोठं कोण होते? 15 वर्षाचं पोरग, 18 वर्षाचं पोरग, ज्याच्या काळजातनं लहान बाळ त्यानं संपवलं ते मोठं होत असते. मरेपर्यंत हिरवगार राहण्यासाठी काळजामध्ये लहान लेकरू जपून ठेवलं पाहिजे. हा अनंत राऊत आज तुमच्या कार्यक्रमात आहे ना, मी ज्या वेळेस मरत असेल, जर जगलो समजा काही वर्ष, तर म्हातारपणात सुद्धा मला तुम्ही विचारा, मी असंच हसत खेळत राहणार आहे. मोठं होतो म्हणजे काय होतो? लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार, जया अंगी मोठेपणा तया यातना कठीण. तुकोबाराय सांगतात लहान राहिलं पाहिजे हो. देहाचे लाकूड सुकताना शेवट काळीज हिरवे राहावे. इतक्यासाठी हृदयामध्ये एक बाळ जगवावे. माती होताना शरीराची, माती होताना शरीराची, मातीतून उगवावे. आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे. आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे. नभासारखे व्हावे, दिव्यासारखे व्हावे.